आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या मध्यस्थीनं बबलू चौधरी, जीवन चौधरी यांच्यातील वादविवाद मिटला. गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी जालना शहरात ढगफुटी सदृश पाऊस होऊन आमदार अर्जुन खोतकर हे लक्कडकोटमध्ये नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत असताना आमदार खोतकर यांच्यासमोर जीवन भगत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बबलू चौधरी यांच्यात वाद होऊन जीवन चौधरी यांच्या मुलाकडून बबलू चौधरी यांच्यावर हात उगारल्यानं दोन गटात राडा झाला होता. या घटनेमुळे गेल्या चार दिवसांपासून लक्कडकोट भागात तणावपूर्ण वातावरण पसरून नागरिक दहशतीमध्ये होते. या ठिकाणी शांतता व कायदा सुव्यवस्था कधीही बाधित होण्याची शक्यता असल्यानं आमदार अर्जुन खोतकर यांनी दोन्ही कुटुंबांना आपल्या निवासस्थानी बोलावून मध्यस्थी करत समेट घडवून आणला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते बबलू चौधरी, त्यांचे बंधू दिनेश चौधरी या दोघांची जीवन चौधरी यांनी बिनशर्त माफी मागत गळा भेट घेतली आहे. यावेळी दोन्ही गटातील लोकांनी माफी मागत अशी चूक पुन्हा होणार नसल्याचं सांगितलंय. त्यामुळं या वादावर आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते भास्कर आंबेकर, गणेश राऊत, नंदकिशोर जांगडे यांच्या पुढाकारानं दोन्ही गटातील वाद मिटले असून या वादावर कायमचा पडदा पडलाय.
वाद मिटलेला आहे.
दोन दिवसापूर्वी जो काही शहरामध्ये वाद झाला होता त्याचा तो खत्र वाईटच आहे. त्या सर्व गोष्टी खूपच वाईट घडल्या होत्या आणि आज त्याच्यावरती पूर्णतः पडदा या ठिकाणी टाकला. आमच्या माननीय बबलू चौधरी हे एक राजकारणातलं मोठं व्यक्तिमत्व आहे आणि जीवन हा माझा मित्र आहे. जीवननी मी दोन दिवसामध्ये बैठका घेऊन जीवननी परिवारासह बबलू चौधरीची जो काही त्या ठिकाणी माफी मागितलेली आहे आणि पाय पडून मुलांनी जे झालेल्या चुकाबद्दल माफी मागितलेली आहे आणि तेवढ्याच उदार अंतकरणाने बबलू चौधरीने सुद्धा त्यांना माफ केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीवर आता पडदा पडलेला आहे. त्यामुळे दोन्ही परिवार आता भविष्यामध्ये एकत्र येतील आणि पुन्हा पहिल्यासारखं वैभव निर्माण करतील. खरं तर दोन्ही परिवाराची ताकद आहे आणि दोन्ही परिवार एकत्र येऊन पुन्हा एकदा सामाजिक कामामध्ये अग्रेसर होतील. आज हा वाद मिटला याचा मला भास्कर आंबेकर, गणेश राऊत, आम्हा सर्वांना निश्चितपणे विष्णू पासवले, आम्हा सर्वाला नंदू जांगडे, आम्हा सर्वाला मनापासून आनंद आहे. या सर्व मित्र कंपनीने मध्यस्थी केली आणि हा वाद मिटलेला आहे.